घरफोडीतील कुप्रसिद्ध आरोपीला जेरबंद करून एकूण एक लाख सात हजार तीनशे साठ रुपयाचा मुद्देमाल केला जप्त. अमरावती लक्ष्मण चिंतामण शेलारे वय चाळीस वर्ष रा. किशोरनगर केने दळणवळण केंद्राजवळ अमरावती यांनी जबानी रिपोर्ट दिला की फिर्यादी व फिर्यादीची पत्नी हे दोघेही नोकरी करत असून दोघेही दिवसभर ड्युटी कामी घराबाहेर असतात, यामुळे दिवसभर घराला कुलूप असते. दी पूर्णांक एकोणतीस शतांश रोजी सकाळचे अकरावा दरम्यान दोघेही पती पत्नी आपापल्या नोकरीकरिता गेले आणि रात्री रात्रीचे नऊ वाजून तीस मिनिटेवाच्या सुमारास फिर्यादीची पत्नी घरी आली असता घराला लागलेला कुलूप कोंडा तुटलेला दिसला. यावरून घरात जाऊन पाहणी केली असता फिर्यादीच्या घरातील लाकडी कपाटातील एक लेडीज अंगठी शून्य पाच ग्रम, सोन्याचे झुमके ज्याला सोन्याचे वेल लागलेली वजन दहा पूर्णांक पाच दशांश ग्रम, कानातील टोप्स वजन अंदाजे एक पूर्णांक पाच दशांश ग्रम प्रति ग्रम किंमत अंदाजे सहा हजार रुपये प्रमाणे एकूण सतरा ग्रम असा एकूण एक लाख दोन हजार रुपयेचे दागिने तसेच कपाटात ठेवलेले नगदी बारा हजार रुपये असा एकूण एक लाख चौदा हजार रुपयाचा माल चोरी गेल्याचे दिसून आले. परंतु फिर्यादीचा पती हे ड्युटीनिमित्त नागपूर असल्याने दी. एकतीस रोजी पोलीस स्टेशन फ्रेजरपुरा येथे जबानी रिपोर्टवरून अप कलम तीनशे पाच अ तीनशे एकतीस तीन बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करून तपासात घेतला. सदर गुन्ह्याच्या तपासात घटनास्थळी जाऊन सदर घटनेचे हकीकत समजावून घेऊन माननीय वपोनिसा यांच्या आदेशाने घटनास्थळ भागातील सीसीटीव्ही फुटेज तसेच पो. स्टे हद्दीतील रेकॉर्डवरील इसमांना चेक करण्यात आले. गोपनीय बातमीदार कडून खात्रीलायक माहिती मिळाल्याने संशयित आरोपी नामे तेजस पंडित गणवीर वय तेवीस वर्ष रा. नवापुरा नेरपरसोपंत जी. यवतमाळ ह. मु. प्रबुद्ध मंडळ जवळ वासे यांचा वाडा फ्रेजरपुरा अमरावती यास ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन विचारपूस केली असता आरोपी यांनी अपराध केल्याची कबुली दिली असता एक लेडीज अंगठी शून्य पाच ग्रम, सोन्याचे झुमके ज्याला सोन्याचे वेल लागलेली वजन दहा पूर्णांक पाच दशांश ग्रम, कानातील टोप्स वजन अंदाजे एक पूर्णांक पाच दशांश ग्रम प्रति ग्रम किंमत अंदाजे सहा हजार रुपये प्रमाणे एकूण सतरा ग्रम असा एकूण एक लाख दोन हजार रुपयेचे दागिने तसेच शून्य पाच तीनशे साठ रुपये असा एकूण एक लाख सात हजार तीनशे साठ माल जप्त केला. सदरचा गुन्हा उघडकीस आणताना घटनास्थळावर कोणताही पुरावा नसताना सुद्धा गोपनीय बातमीदार यांचेकडून खात्रीलायक माहिती प्राप्तवरून गुन्हा उघडकीस आणून फ्रेजरपुरा पोलिसांनी उत्कृष्ट अशी कामगिरी बजाविली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अरविंद चावरिया सा. पोलीस उपायुक्त तथा परिमंडळ एक गणेश शिंदे सहा पोलीस आयुक्त फ्रेजरपुरा विभाग कैलास पुंडकर यांचे मार्गदर्शनाखाली फ्रेजरपुरा वरिष्ठ पोलीस निरीक्षक रोशन शिरसाट, पोलीस निरीक्षक निलेश गावंडे, गुन्हे पोलीस उपनिरीक्षक राहुल महाजन, सपोपनी योगेश श्रीवास नापोशी हरीश चौधरी, शशिकांत गवई, सूरज यादव, पोशी जयेश परिवाले, रोशन वऱ्हाडे, चालक पोहवा अमोल राठोड यांनी केली.